नमस्कार, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, जय मल्हार या मालिकेतून प्रसिद्धी झोतात आलेला प्रसिद्ध मराठमोळा अभिनेता देवदत्त नागे याने नुकतंच त्याच्या चाहत्यांसोबत एक बातमी शेअर केली आहे. ज्या भूमिकेने दिली प्रसिद्धी त्यात जेजुरीत होणार हक्काचं घर, असं म्हणत ही आनंदाची बातमी शेअर केली आहे. अभिनेता देवदत्त नागे यांनी नुकतंच जेजुरी येथे घरासाठी हक्काची जमीन खरेदी केली आहे. जय मल्हार या झी मराठीवरील मालिकेतील खंडेरायाच्या भूमिकेने देवदत्त नागे यांना मोठी लोकप्रियता मिळाली होती. या भूमिकेत ते जगले असतानाच आता जेजुरीमध्येच हक्काचं घर व्हावं ही त्यांची इच्छा खंडोबानेच पूर्ण करून घेतली असं म्हणायला हरकत नाही. येळकोट येळकोट जय मल्हार, श्री खंडेरायाच्या कृपेने साक्षात श्री खंडेरायाच्या सानिध्यात माझे स्वतःचे घर जेजुरीमध्ये श्री खंडेरायाच्या चरणी माझी सेवा रुजू झाली, हे माझं परमभाग्य. तिथे श्री खंडेरायाचे जागरण गोंधळ म्हणजे केवळ आनंद सदानंद. बा श्री खंडोबा, आता मनामध्ये येईल तेव्हा तुझ्या सानिध्यात राहायला मिळणार. मला तुझी सेवा माझ्याकडून निरंतर घडणार. माझ्याकडून तुझी सेवा अशीच घडू दे रे बा जय मल्हार, असे म्हणत देवदत्त नागेने ही बातमी सर्वांना सांगितली आहे. तर अभिनेता देवदत्त नागेला नवीन घरासाठी खूप खूप शुभेच्छा.